हाय नमस्कार, मी सुनंदा. मी तुम्हाला इथं भोगीची भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी घेतले शिमला मिरची, गाजर, बटाटे, टमाटे, वालचे दाणे, वाटाण्याचे दाणे, त्यानंतर मेथीची भाजी, कोथिंबीर, वांगे, हे सर्व काही साहित्य मी इथं घेतलेलं आहे. तर हे सर्व साहित्य मी आता बघा, कोथिंबीर आणि मेथीची भाजी पण हिरवीगार आहे. तर हे सर्व काही साहित्य मी आता इथं कापून घेतलेलं आहे. बघा, सर्व साहित्य गाजर, शिमला मिरची, वांगे, टमाटे, बटाटे. त्यानंतर आपण घेतले इथं कोथिंबीर. कोथिंबीर पण भरपूरच घेतलेली आहे. त्यानंतर त्यानंतर इथं वालचे आणि वाटाण्याचे आणि पोपट्या वालचे हे सर्व काही दाणे मी इथं शिजवून घेतलेले. तुम्हाला कच्चे पण दाखवले होते आणि हे शिजवून घेतले. याच्यामध्ये तुम्हाला अजून जरी भाज्या ॲड करा ॲड करायच्या असतील ना तरी चालेल, कोबी वगैरे सर्व काही तरीसुद्धा चालेल, पण मी ते काही घेतलेलं नाही. जेवढ्या भाज्या होत्या माझ्याकडनं तेवढ्या मी घेतलेल्या आहे. त्यानंतर गॅस पेटवून मी इथं कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी राई जिराची फोडणी दिली. त्यानंतर इथं आपल्याला टाकायची तीळ. ही तीळ मी इथं टाकलेली आहे. भोगीची भाजी म्हणजे सर्व मिक्स भाज्या आणि त्याच्यामध्ये तीळ टाकायची, तर तीळ इथं मी टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची, तीसुद्धा आपल्याला इथं छान अशी परतून घ्यायची.
तीन तीन एकराना काम थोडी करा मशीन त्याच्यावर.
त्यानंतर आपल्याला इथं टाकायचे बघा टमाटे. टमाटे मी इथं का टाकून घेतलेले, ते आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे, तेलामध्ये असे परतून घ्यायचे. त्यानंतर आता मी इथं बटाटे आणि वांगे धुवायला ठेवलेले आहे. त्याआधी आपण इथं टाकूया गाजर, शिमला मिरची, हे सुद्धा आपण आधी मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी इथं वांगे बटाटे धुवायला ठेवलेले, ते सुद्धा धुवून इथं टाकून घेऊया.
मग मग दुकान नाही आई.
त्यानंतर आपल्याला इथं ही कोथिंबीर भरपूर अशी घालायची आहे. मिक्स भाजीमध्ये भरपूर अशी कोथिंबीर घातली ना तर खूप छान लागते. आणि आता आपल्याला हे सर्व काही परतून घ्यायचं आहे. कढई बघा माझी किती हलते. माझ्या एका हातामध्ये मोबाईल आहे, अजूनसुद्धा स्टँड माझं खराब झालेलं आहे, तर मी ते काही लावत नाही. तर बघा मीठ टाकलेलं आहे मी इथं, चवीनुसार मीठ आपल्याला इथं घालायचे आणि थोडी हळदसुद्धा आपल्याला इथं. त्याच्यानंतर आपल्याला हे सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे.
स्लॅबाना कमी व्हायला पाहिजे, स्लॅब
उन्हातल्याने सर्व हे असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हा, कमी व्हायला पाहिजे, मग परवडेल ते स्लॅब. बरं बरोबर. बरोबर.
आता हे मिक्स केल्यानंतर आपल्याला इथं झाकण ठेवायचं आहे.
कसं म्हणजे अहो मेन गॅसवाला.
पाच मिनटं फक्त मी इथं झाकण ठेवणार आहे.
बरं बरं, म्हणजे बरं ना, आता ये मशीन देखतो ना देखील पहिले तुला मग
आता झाकण काढून आपल्याला हे वालचे दाणे मी आधी शिजून घेतलेले आहे. वाल वाटाण्याचे दाणे मी इथं शिजून घेतलेले, ते आपल्याला इथं टाकायचे आहे. राकेश आणि त्याचे मित्र बाहेर गप्पा मारत आहे, त्यांचा आवाज येतो आहे. तर हे वाल वाटाण्याचे दाणे मी इथं शिजायला घातले होते, तर ते शिजून झालेले, त्यांना मी नितळून घेतलं आणि आता इथं टाकलं.
नाही, डिस्प्ले बडा मशीन. मला मग
त्यानंतर धना पावडर आणि चटणी, तिखट फिकट चटणी मी इथं टाकलेली आहे आणि मेन म्हणजे शेंगदाण्याचे कोट, शेंगदाण्याचे कोट पण मी इथं टाकले आणि परत अजून थोडीशी कोथिंबीर टाकली. आता हे सर्व काही मस्तपैकी मिक्स करून घेऊ. आता हे मी सर्व असं मिक्स करून घेतलं आहे, पूर्णपणे मिक्स करून घेतलेलं आहे मी. थोडंसं इथं मी पाणी घातलेलं आहे गाजर वांगे बटाटे शिजण्याकरता. तुम्ही पातळसुद्धा करू शकता ही भाजी आणि सुकीसुद्धा करू शकता, तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. मला सुकी पाहिजे होती म्हणून मी सुकीच भाजी इथं केलेली आहे. तरीसुद्धा एकदा बघू आपली भाजी झाली की नाही. खूपच छान भाजी आपली लसलशीत अशी भाजी झालेली आहे इथं आपली, तुम्ही बघू शकता. खूपच छान भाजी आपली भोगीची इथं झालेली आहे. तर बघू आपली एकदा भाजी झाली की नाही असं. तर चला आता इथं मी बाजरीची भाकरसुद्धा तीळ टाकून बाजरीची भाकरसुद्धा करून घेणार आहे. मी इथं तीळ टाकलेली आहे, बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ मी असं भिजवून घेतलेलं आहे. तरीसुद्धा तुम्हाला अजून थोडीशी तीळ टाकून दाखवते मी. तीळ टाकायची भाकर करायच्या टायमाला, आणि तुम्ही दोन तीन दिवससुद्धा अशा भाकरींमध्ये तीळ टाकले ना छान राहतं. भोगीचं एक दोन दिवसाआधी पण केल्या ना ह्या अशा भाकरी दोन तीन दिवस तीळ टाकून टाकून भाकरी करायच्या भोगीच्या, खूप छान राहतं. तर अशी भाकर मी इथं तिळीची तीळ टाकून अशी मी बाजरीची भाकर इथं आता करून घेणार आहे. आता असं गोळे बनवून आपल्याला ही भाकर थापून घ्यायची. अशा प्रकारे इथं मी आता भाकर थापून घेतलेली आहे. ही बघा अशी तीळ टाकून भाकर थापून घेतलेली आहे मी.
तुम्ही बघू शकता. आता तव्यावर टाकते मी ही भाकर आणि आपल्याला आता पाणीसुद्धा लावून घ्यायचं आहे भाकरला. पूर्ण भाकरला असं पाणी लावून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला भाकर पलटून द्यायची. आज ना तिकडचा रस्ता बंद आहे तर इकडनं गाड्या वापरताय, खूपच आवाज येतोय. मी व्हिडिओ एडिटिंग करते तर तर बघा आता भाकर आपली इथं एक भाग शिजला गेला, याला पलटून द्यायची. तर अशा प्रकारे मी इथं तीळ टाकून भोगीची भाकरसुद्धा बनवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता ही भाजीसुद्धा बनवून घेतलेली आहे मी. खूपच छान एक नंबर भाजी झालेली आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने भाजी बनवू शकता, पण एकदा अशा माझ्या हिशोबाने बनवून बघाल तर खूपच छान. आणि अशा प्रकारे माझा हा आजचा छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला, मला आज खूप घाईघाई होती, यांना पण दवाखान्यात घेऊन गेली होती आणि घरचे पण खूप सारे काम होतं, तरी तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ पोहोचवते, तो तुम्ही पूर्ण बघा, स्किप न करता.